शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी akshaykale स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनल भूमिपुत्र अक्षयमध्ये. तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये कापूस पिकात दुसरी फवारणी कोणती केली पाहिजे याची संपूर्ण माहिती बघणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, जराही वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कापूस पिकात दुसरी फवारणी घेत असताना आपल्याला कापूस पिकातील जी काही रसशोषक कीड आहेत, जसे की थ्रिप्स असतील, मावा असेल, तुडतुडे असतील, याच्या नियंत्रणासाठी आपल्याला दुसरी फवारणी या ठिकाणी घ्यायची आहे. याच्या नियंत्रणासाठी आपल्याला दुसरी फवारणी घ्यायची आहे. तसेच आपल्या कपाशी पिकात पात्यांची संख्या वाढली पाहिजे, यासाठी आपल्याला कापूस पिकात दुसरी फवारणी घ्यायची आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्या कपाशीतील फुटव्यांची आणि पात्यांची संख्या वाढण्यासाठी आपल्याला जर तुम्ही पहिल्या फवारणीमध्ये बायोविटा एक्स वापरले असेल तर तुम्हाला या फवारणीमध्ये टाटा बहार हे टॉनिक घ्यायचे आहे. शेतकरी मित्रांनो, यासाठी टाटा बहार हे आपल्याला या ठिकाणी मदत करेल. याचे प्रमाण जर आपण पाहिले तर आपल्याला 40 मिली प्रति 15 लिटरच्या पंपासाठी याचा वापर करायचा आहे. तेच मित्रांनो, थ्रिप्स, तुडतुडे किंवा मावा असेल यासाठी आपल्याला उलाला या ठिकाणी वापरायचे आहे. उलालाचे प्रमाण आपल्याला प्रति 15 लिटरच्या पंपासाठी 8 ते 10 ग्रॅम या ठिकाणी वापरायचे आहे. तेच मित्र, सध्या ढगाळ वातावरण आहे, बुरशीचा देखील प्रादुर्भाव आपल्या कपाशीवर येऊ शकतो. त्यासाठी आपल्याला रोको या बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे किंवा मित्रांनो तुम्ही बाविस्टीन या बुरशीनाशकाचा देखील वापर करू शकता. या दोन्हीपैकी तुम्हाला कोणतेही एक बुरशीनाशक या ठिकाणी वापरायचे आहे. बुरशीनाशक हे दोन्ही बुरशीनाशक वापरत असताना तुम्हाला 35 ते 40 ग्रॅम प्रति 15 लिटरच्या पंपासाठी याचा वापर आपल्याला करायचा आहे. तसेच मित्रांनो, तुम्ही जर पहिल्या फवारणीमध्ये साप वापरले असेल तर दुसऱ्या फवारणीत रोको घ्या. जर रोको वापरले असेल तर साप घ्या. जर दोन्ही वापरायचे नसेल तर बाविस्टीन घ्या. म्हणजे आलटून पालटून औषधांचा वापर आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, तुम्हाला फुटव्यासाठी या ठिकाणी तुम्ही या औषधांसोबत 12-61-0 या विद्राव्य खताचा देखील वापर तुम्ही करू शकता. याचा वापर करत असताना 100 ग्रॅम प्रति 15 लिटरच्या पंपासाठी याचा वापर करायचा आहे. आणि फवारणी शक्यतो संध्याकाळच्या वेळेला करा, कारण पावसाचे वातावरण आहे. पावसाचे वातावरण जर असेल तर तुम्ही यासोबत एखाद्या सिलिकॉन बेस्ड स्टिकरचा देखील वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने जर तुम्ही दुसरी फवारणी जर घेतली तर तुमच्या शेतातील कपाशी पिकाच्या पात्यांची संख्या वाढेल, तसेच फुटव्यांची संख्या वाढेल आणि जी काही रसशोषक किडी आपल्या कपाशी पिकावर येत आहे त्याचे देखील नियंत्रण होईल आणि जे काही बुरशीजन्य रोग आपल्या कपाशीवर दिसून येतात या रोगांचे देखील नियंत्रण यामध्ये होईल. जर मित्रो तुम्ही कापूस उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असेच एका नव्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद. जय जवान जय किसान.